अरे कोण आहे हा? अरे कुठून आणलं याला? कुठल्या तोंडाने हा हिरो वाटतो?
ऍक्टिंगचा अ तरी येतो का?
आला हा.
पंजाबरावांची मुलगी बाहेरून शिकून आली आहे, नारायणी नाव आहे तिचं.
नानायनी
मॅडमचा पहिला दिवस आहे, त्यांच्या समोर नाचक्की करतायत, हात पुढे कर.
सूरज, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आपल्याला या पोरांना तेच दूध पाजून फिट करायचं.
ए बोलांनो, मॅडम तुम्हाला वाघिणीचं दूध पाजायला आले.
मी नाही शिकवणार तुम्हाला, हा शिकवणार.
यो शिकवणार? याला गणितातलं ग बी येत नाही.
गणितात ग बी असतो.
S for Suraj.
Suraj, तिचं शंभर टक्के प्रेम आहे तुझ्यावरती.
आयो प्रेम,
I love you बोलायचंय.
मला नाही जमणार, सोडा मला, सोडा.
ए अरे तुला धरलंय कोणी?
मला लव्ह लेटर दे ना.
कोण आहे ती?
माझा बच्चा, माझ्या दिलाची राणी. बोलाव, चिठ्ठी पोचली.
पोरगी हसून बोलली, जरा किंमत दिली म्हणजे प्रेमात पडली असं नसतंय.
सर बाजूला.
नारायणीच्या खोलीत सापडली चिठ्ठी.
कोण आहे हा?
चार लाईक मिळाले म्हणून काय माणसाची लायकी बदलत नाही ना.
काय झालंय?
तू म्हणायची तीच खरं, स्वप्न आणि खाल्यातला फरक नाही करत मला. काय नाही होऊ शकत माझं आयुष्यात. प्रेम दिसन तिथं ठोका, कालीज लावताना तर भेटन गोलीगत धोका.
हळद गडद पिवळी डोईला बाशिंग बांधून मंडवली, हळदीन नवरी झाली पिवळी पाक, अरवा जीव दाद्या टकनंग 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 टक, अरवा जीव दाद्या टकनंग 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 टक.
आतापर्यंत लय हलक्यात घेतलं मला, आता देणार मॅक्सिमम शॉट.